नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना महायुतीत वादाचे फटाके फुटतात. शिंदेंच्या शिवसेनेकडूनच युती धर्म न पाळण्याची सुरुवात झाल्याचा आरोप भाजपच्या नवनाथ बन यांनी केलाय. तर आम्ही युती धर्म पाळतोय असं नरेश म्हस्केंनी म्हटलंय. सिंधुदुर्गातील भाजपसोबतच्या युतीतल्या कुस्तीवरून नवनाथ बन यांनी थेट शिंदेंच्या शिवसेनेवर निशाणा साधलाय. शिंदेंच्या शिवसेनेकडूनच युती तोडण्याची सुरुवात झाल्याचं म्हणत नवनाथ बन यांनी टीका केली. सिंधुदुर्गात स्थानिक निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेसोबत जाऊन शिंदेंच्या शिवसेनेनेच युती धर्म न पाळण्याची सुरुवात केल्याचा आरोप बन यांनी केला.
भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये सिंधुदुर्गामध्ये एकनाथजी शिंदे यांच्या पक्षाने उद्धवजी ठाकरे यांच्या पक्षाला बरोबर घेतलं. ती तोडायची सुरुवात किंवा युती धर्म न पाळायची याची सुरुवात जर का कोणी केली असेल तर ती शिवसेनेकडनं झालेली आहे.
दरम्यान मतमतांतर आणि मतभेद झाले असतील तरी महायुतीत फरक पडणार नसल्याचं बावनकुळेंनी म्हटलंय.
काही बंधनं असतात ती नक्कीच पाळली गेली पाहिजेत आणि ती आमच्याकडनं आम्ही पाळतोय, युतीधर्म पाळतोय, बंधनं आहेत.
जे काही मतमतांतर झाले, मतभेद झाले असतील याचा काही फरक पडणार नाही. महायुती ही आमची जो समन्वय आहे तो आम्ही पुन्हा करू आणि समन्वयातनं पुन्हा या राज्यातली महायुती टिकवू.
मालवणमधल्या महायुतीत असणाऱ्या राणे बंधूंवर बोलताना जे काही सुरू आहे ते अयोग्य असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. निवडणुकीनंतर आत्मचिंतन केलं पाहिजे असं फडणवीसांनी म्हटलं.
इलाका किसका भी हो, धमाका निलेश राणे ही करेगा. शिवसेनेचं खणखणीत नाणे म्हणजे निलेश राणे हेही मी या ठिकाणी सांगतो.
जो चांगला वागेल त्याच्या पाठीशी मी आहे. कोणी चुकला तर त्याला मी सांगेन. माझ्या पक्षाचा असला तरी मी चुकीच्या मागे उभे राहत नाही. निश्चितपणे या निवडणुकीनंतर या संदर्भात एक मला असं वाटतं की आत्मचिंतन आम्हाला सर्वांना केलं पाहिजे.
तर निलेश राणेंनी पैशाचं वाटप कसं होतं हे दाखवण्याचा प्रयत्न केल्याचं म्हणत राऊतांनी कौतुक केलंय. राऊतांच्या वक्तव्यानंतर बावनकुळे आणि म्हस्केंकडून पलटवार करण्यात आलाय.
भारतीय जनता पक्षानं आमदार निलेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल केला. मी निलेश राणे यांचं अभिनंदन करीन की त्यांनी कशा प्रकारे पैशाचं वाटप होत आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. कसं पैशाचं वाटप होतं यावरती प्रकाश पाडला असेल तर निवडणूक आयोगानं त्यांची दखल घेण्याऐवजी त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं हे काय मला योग्य वाटत नाही.
मोदी पंतप्रधान अमितभाई शाह आणि eknath Shinde साहेबांचं नाव घेऊन ते देवेंद्रजी आणि आमच्यात भांडणं लावण्याचा जे काही प्रयत्न करत असतील असं कधी होणार नाहीये. आमच्या पक्ष जरी वेगवेगळ्या भूमिका असल्या, आमच्यामध्ये राजकीय पक्ष म्हणून ज्या काही वेगवेगळ्या भूमिका आहेत, पण आमची मनं एक आहे.
राज्यातल्या स्थानिक पातळीवरच्या निवडणुकांमध्ये महायुतीत राहून तिन्ही मित्र पक्षांमधील नेते मंडळी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करताना दिसले. दुसरीकडे मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदेंनी मात्र स्थानिक निवडणुकीच्या प्रचारात केवळ विकासाच्या मुद्द्यावर भाषण केल्याचं म्हटलंय.
मित्रांवर टीका तर सोडा, विरोधकांवरही टीका केलेली आहे. शेवटी एक आपण पॉझिटिव्ह अजेंडा घेऊन या ठिकाणून चाललो आहोत आणि एक सकारात्मक मत आपण मागतो आहोत. त्यामुळे मी कोणाच्या विरोधात बोलत नाही, बोलण्याचं कारण आहे.
आरोप प्रत्यारोप मी केले, मुख्यमंत्र्यांनी केले, बिलकुल केले नाही. ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे इथं राजकीय भाषण करणं काही त्याची आवश्यकता नाही. त्यामुळे आम्ही प्रचार करतोय, डेव्हलपमेंटवर प्रचार करतोय.